Welcome to Payal's Amazing Vlog ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पालक पनीरची रेसिपी पाहणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, हॉटेल स्टाईल पालक पनीर बनवण्यासाठी व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं पण पालक पनीर हॉटेलसारखं बनेल. आमची जी चूक झाली आहे ती चूक तुम्ही करू नका. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मी इथे एक गड्डी पालकची घेतलेली आहे. पालकची शक्यतो आहेत ना पानं पानंच घ्यायची. ही गड्डी आहे ना आता आपण पाण्यात ठेवणार आहोत. पाण्यात थोडंसं मीठ टाकूया. असं थोडं मीठ टाकून ही पानं एक 5 मिनटासाठी ह्याच्यात भिजत घालायची. म्हणजे ह्याच्यावर काय कचरा वगैरे असेल किंवा काय कीटनाशक औषधं फवारणी वगैरे केलेली असेल तर ते या मिठाच्या पाण्याने स्वच्छ होऊन जाते. म्हणून एक 5-10 मिनटं मिठाच्या पाण्यात ठेवायचं. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. 10 मिनटानंतर ही पानं आपण पाण्यातून काढून घेऊया. हे बघा किती घाण कचरा आहे ना, हे बघा अशी यांना चाळणीवर थोडं पाणी निथळेपर्यंत बाजूला ठेवून देऊया. अशा चाळणीत म्हणजे सर्व पाणी निथळून निघेल. आता ही पालक आपण कापून घेणार आहोत. हे बघा देठं आहे ना, ही देठं आहेत ना, ही जास्त नाही घ्यायची, ही अशी मोठी मोठीच कापून घ्यायची. आणि त्याला आपण गरम पाण्यात थोडीशी एक उकळी काढून घ्यायची. मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्यात थोडंसं पुन्हा मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळं कसं पालक हिरवागार राहतो. एक फक्त उकळी काढून घ्यायची आपल्याला. हे बघा अशी एक वाफ आली ना की आता आपण ही काढून घेऊया. ही अशी गरम पाण्यातून डायरेक्ट थंड पाण्यात टाकायची, म्हणजे त्याचा हिरवा रंग हा तसाच्या तसाच राहतो. म्हणून गरम पाण्यातून काढायची आणि ताबडतोब थंड पाण्यात टाकून द्यायची. आणि आता आपण ही मिक्सरमधून बारीक अशी वाटून घेऊया.
हे बघा किती हिरवीगार झालेली आहे ना, अशी मिक्सरमधून फिरून घेतलेली आहे. आता आपण आहे ना एक कांदा एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे. अद्रक लसूण मिरची जाडी भरडी अशी कापून घ्यायची. तेल गरम झालं की त्यात थोडंसं जिरं, कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. कांदा असा गुलाबी होत आला की आलं लसूण मिरची हे चांगल्या रीतीने फ्राय करून घ्यायचं. आता हा आपण कापून घेतलेला एक टोमॅटो तो पण टाकून घ्यायचा आणि चांगला गाळ होईपर्यंत फ्राय करायचा. लाल तिखट आणि अगदी चिमूटभर हळद. हळद कमीच वापरायची, कारण हळद टाकल्यानंतर मग पालकचा रंग बदली होतो ना, म्हणून अगदी नावापुरती हळद टाकायची. आणि व्यवस्थित कांदा टोमॅटो ह्याची अगदी बारीक अशी प्युरी करून घ्यायची. असं चमच्याने आहे ना दाबून दाबून व्यवस्थित त्याचा गाळ करून घ्यायचा. हवं असल्यास थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता, म्हणजे त्याचा गाळ लवकर होतो. असं बाजूनी तेल सुटायला लागलं की त्यात आपण जी ही तयार करून घेतलेली पालकची ग्रेव्ही आहे ना, ही टाकून घ्यायची. तुम्ही बघू शकता रंग कसा हिरवागारच आहे अजून. आता ह्याला चांगली एक उकळी काढून घ्यायची. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं लागलेलं आहे, त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि ते मिश्रण आपण आणि एक दोन चांगली उकळी काढून घेऊया. अशी उकळी यायला लागली की त्यात आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि किचन किंग गरम मसाला, माझा सिक्रेट मसाला, हा माझ्या प्रत्येक रेसिपीमध्ये असतो. तुमच्या जो जो कोणता असेल तो तुम्ही गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालेल.
तुम्हाला जास्त काय आवडतं? पालक पनीर आवडतो का मटर पनीर आवडतो? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी ना आपण हॉटेल स्टाईलमध्ये बनवणार आहोत, त्यामुळं मम्मीसुद्धा ह्याच्यामध्ये फूड कलर वापरत आहे.
हॉटेलमध्ये हिरवी पालक होण्यासाठी फूड कलर वापरतात, असा फूड कलर असतो, तो फूड कलर वापरतात.
एक महत्त्वाची टिप्स सांगते मैत्रिणींनो, भाजी शिजतानाच आहे ना फूड कलर टाकायचा, कारण पनीर टाकल्यावर जर फूड कलर टाकला तर पनीर पण आपलं हिरवं हिरवं होतं, जसं आमचं झालंय. <laughs>
कारण हळद जर कमी टाकली तर आपली पालक पनीर अगदी हिरवीगारच होते. हळद जर जास्त टाकली तर मेहंदी कलरची होते, म्हणून हळद कमी वापरायची. आता आपण त्यात पनीरचे तुकडे टाकून घेणार आहोत. पनीरचे असे मोठे मोठेच तुकडे टाकायचे आणि ह्याला चांगली अशी उकळी काढून घ्यायची आहे. आणि थोडंसं पनीर आहे ना मी किसून टाकत आहे. असं किसून टाकलं ना पनीर तर खूप छान अशी पालक पनीर बनतो, घट्ट अशी ग्रेव्ही पण होते. आणि सर्वात शेवटी एक चमचा बटर टाकायचं आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. तुम्हाला दाखवण्यासाठी मी सुद्धा ह्याच्यात थोडासा फूड कलर टाकलेला आहे. तुमच्याजवळ जर फ्रेश क्रीम असली किंवा दुधावरची साय असेल तर ती 2 चमचे टाकली तर एकदम रिच लुकची पालक पनीर तयार होतो.
बघा मैत्रिणींनो, तुम्हाला सांगितलेलं ना फूड कलर पनीर टाकण्याच्या आधी टाकायचं. आमचं पनीर बघा कसं झालंय, पनीरची रेसिपी एकदम हिरवं हिरवं गार झालंय ते. <laughs> पण भाजी लय भारी बनते माहिती का.
मैत्रिणींनो, अशा प्रकारे माझी पालक पनीरची रेसिपी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.